आदरणीय नगरसेवक श्री संजयजी गंभीरे, कल्याणांना, गणेशराव, श्रीकांत, उपस्थित गल्लीतील सर्व वडीलधारी मंडळी, समोर उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व ज्येष्ठ मंडळी, उपस्थित सर्व माता भगिनी आणि सर्व बंधू आणि भगिनींनो, विधानसभेचं मतदान हे पुढच्या 5 दिवसांनी या ठिकाणी होणार आहे. आज 15 तारीख आहे, फक्त आता 4 दिवस मध्ये आहेत आणि 5व्या दिवशी मतदान या ठिकाणी विधानसभेचं होणार आहे. माझ्या आधी भाषण करत असताना विस्तृतपणे शोभा काकींनी आणि सारंगभाईंनी आपल्याला आपल्या गावामध्ये कशा पद्धतीने आपण कामं केली हे सांगितली. 5 वर्षाखाली आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षातर्फे आमदार नमिता मुंदडांना आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली, त्यांना निवडून दिलं आणि आपल्या शहरामध्ये मतदारसंघामध्ये काम करण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू झाला. सुरुवातीचे 2-3 महिने आमदारकीचे नमिता मुंदडांचे झाल्यानंतर कोरोनासारखा आजार आपल्या ह्या देशाला, जगाला, गावाला कधी माहीत नसणारा आजार आपल्यासमोर आला आणि त्या आजाराच्या माध्यमातून आपण तिथं सामोरं जाण्याचा प्रयत्न केला. अनेक वेळा जे कामं नगरपालिकेच्या माध्यमातून त्या काळात करायला पाहिजे होते ते त्या ठिकाणी झाले नाहीत आणि ते काम सुद्धा आमदाराच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आम्ही अंबाजोगाई शहरामध्ये इथं केला. आज ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीचे 5 वर्ष पूर्ण होत असताना दुसरी निवडणूक जेव्हा 4 दिवसावर येऊन ठेपली आहे, तर तुमच्याही मनामध्ये प्रश्न असेल की बाबा आता काय सगळ्या पक्षाचे उमेदवार येणार आहेत, प्रत्येकजण आपल्याला आश्वासन देणार आहे, प्रत्येकजण भविष्यामध्ये काहीतरी करू म्हणणार आहे, पण तुम्ही जी संधी दिली त्या संधीनंतर 5 वर्षामध्ये आम्ही काय केलंय हे माझ्या मतानं तितकंच सांगणं महत्त्वाचं आहे. जे भविष्यामध्ये आपण करू ते तुम्हाला आम्ही सांगणार आहे, तितकंच काय केलंय हे सांगणं महत्त्वाचं आहे. गेल्या 2-2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या वेळेस महायुतीचं सरकार आलं, राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर अनेक अशा योजना आल्या की त्या योजनाच्या माध्यमातून अंबाजोगाईचा चेहरा बदलण्याचा प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणे तिथं केला. हा सर्व प्रयत्न करत असताना तिथं अंबाजोगाई शहरामधले जे आपले मुख्य रस्ते, जे राष्ट्रसंत भगवान बाबा चौकापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते आपल्या वरच्या सरकारी दवाखान्यापर्यंत आणि परत वरच्या सरकारी दवाखान्यापासून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण चौकापर्यंत आणि तिथून परत छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत हा जो संपूर्ण आपल्या गावातला मुख्य रस्ता आहे, त्या मुख्य रस्त्याचं चौपदरीकरण करण्याचं काम आपण केलं. आता तुम्ही म्हणताल की बाबा हे चौपदरीकरण करण्याच्या कामाचा आणि आमच्या प्रभागाचा काय संबंध आहे? शेवटी आपण ज्या गावामध्ये राहतो, आपण ज्या प्रभागामध्ये राहतो, आपलं आयुष्य आपल्या अंबाजोगाईच्या आर्थिक गरजा, सामाजिक गरजा हे आपल्या गावाभोवती फिरत असतात. आपल्या गावाला 2-3 अशा मोठ्या देण आहेत की ज्याच्यामुळं आपलं गाव या ठिकाणी बाकीच्या तुलनेमध्ये, दुसऱ्या गावांच्या तुलनेमध्ये चांगलं म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. त्यामधली सगळ्यात पहिली देण आपल्या गावाला कुठली असेल तर ती आपल्या सर्वांना माहिती आहे की आपली जी संस्कृती आहे, आपला जो इतिहास आहे, ती माझ्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्त्वाचा आहे. आपल्या गावाला आई योगेश्वरी देवीचं मंदिर आहे, स्वामी दासोपंतांची समाधी आहे, मुकुंदराज स्वामींची समाधी आहे. ह्या तिन्ही गोष्टी ज्यावेळेस आपल्या गावामध्ये आहेत त्याच्यामुळं बाहेरून येणाऱ्या लोकांचं प्रमाण आपल्या गावामध्ये जिल्ह्यातल्या इतर गावापेक्षा जास्त आहे. ज्यावेळेस एखादा कोकणातला माणूस अंबाजोगाईसारख्या शहरामध्ये येतो आणि देवीच्या दर्शनाला जातो तर त्याला विचार करावा लागतो की बाबा गावामध्ये कुठल्या पद्धतीचे रस्ते आहेत, काय रस्ते आहेत. चांगले रस्ते जर असलं तर तो दुसऱ्या माणसाला सांगतो की भविष्यामध्ये तुम्ही सुद्धा अंबाजोगाईला जा, तिथं देवीचं चांगलं मंदिर आहे, तिथं हत्तीखान्यासारखा परिसर आहे, कोलेश्वर मंदिर आहे, बाराखांबी मंदिर आहे, दासोपंतांची समाधी आहे, मुकुंदराज स्वामींची समाधी आहे. तुम्ही तिथं गेलं पाहिजे, तिथला परिसर बघितला पाहिजे. अशा पद्धतीचं वातावरण आपल्या गावामध्ये तयार झालं पाहिजे. आता हे सगळं वातावरण काय फक्त तुम्ही आम्ही एकमेकाला सांगून तयार होणार नाही, पण बाहेरून येणाऱ्या माणसाला ज्यावेळेस आपल्या गावाची किंमत कळेल तर आपल्या गावामध्ये जे अर्थकारण चालतं, एखाद्या लहान ऑटोवाल्यापासून ते मोठ्या हॉटेलवाल्यापर्यंत जर कोणाच्या हाताला काम मिळणार असेल तर ते ह्या लोकांच्या हाताला काम हे सगळं काम केल्यानंतर मिळणार आहे. तुम्ही विचार करा की आज सुद्धा आपला सरकारी दवाखाना आहे. आपला सरकारी दवाखाना सुद्धा आपल्या अंबाजोगाईसाठी खूप मोठा आशीर्वाद आहे. बीड जिल्ह्यातला नसून तर आशिया खंडातला सगळ्यात जुना आणि सगळ्यात मोठा ग्रामीण सरकारी रुग्णालय कुठलं असेल तर ते आपल्या अंबाजोगाईचं श्री स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय आणि दवाखाना आहे. जे जुने लोक इथं उपस्थित आहेत त्यांना आठवत असेल की दवाखान्याच्या जुन्या बिल्डिंग कशा होत्या. एखाद्या कौलारूच्या गोष्टी 10 फुटाची हाईट, 11 फुटाची हाईट आणि त्यामध्ये दवाखान्याचे तिथं बेड टाकलेले असायचे, ऑपरेशन थिएटर तिथं असायचं. पण तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिला, त्यावेळेस विमलताई मंत्री झाल्या, आरोग्यमंत्री झाल्या आणि तिथून पुढे त्या दवाखान्याच्या बिल्डिंग मोठ्या मोठ्या व्हायला सुरुवात झाली. खूप दवाखान्याच्या बिल्डिंग मोठ्या झाल्या आणि त्या दवाखान्याच्या बिल्डिंग मोठ्या झाल्यानंतर तिथं तुम्ही पाहिलं असेल की त्या ठिकाणी अनेक पेशंटची सोय त्या तिथं होण्याची सुरुवात झाली. बाहेरचे डॉक्टर आले, डॉक्टर तिथं राहायला लागले. चांगल्या बिल्डिंग झाल्यामुळं चांगलं आरोग्य तिथं लोकांचं सुधारायला लागलं. ह्या सगळ्या गोष्टी सुरू असताना राजकारणामध्ये आपण काम करत असताना आपल्या सगळ्यांना माहिती की अंबाजोगाईच्या बाकीच्या गोष्टीचं काम तिथं झालं पाहिजे. ज्या जुन्या महिला भगिनी इथं आहेत, ज्येष्ठ मंडळी, त्यांना माहीत असेल की अंबाजोगाईला ह्यापूर्वी 20 वर्षाखाली पाणी पुरवठा योजना कुणी आणली असेल तर ते स्वर्गीय विमलताईंनी आणली. धनेगावपासून आपण ते 1996-97ला पाईपलाईन केली. ती पाईपलाईन आपण धनेगावपासून अंबाजोगाईच्या कारखान्यापर्यंत आणली. कारखान्यापासून गावामध्ये प्रत्येक ठिकाणी आपण ती पाईपलाईन केली. पण 10 वर्ष झाले, 20 वर्ष झाले, गावाची लोकसंख्या वाढत गेली. आज आपलं गाव काय फक्त जुनं अंबाजोगाई नवीन अंबाजोगाई राहिलं नाही. आपलं गाव हे चनईपासून सुरू होतं तर इकडे शेपवाडीपर्यंत संपतं. इकडं आपण खाली पठाण मांडवा रोडपासून सुरू होतं तर पोखरी रोडपर्यंत आपलं गाव संपतं. तिकडं जोगाईवाडी मोरेवाडीपासून गाव सुरू होतं तर लोखंडीपर्यंत आता आपलं गाव जायला लागलंय. लातूरच्या फाट्यापर्यंत, कारखान्याच्या अलीकडपर्यंत तिथं लोकांची घरं व्हायला लागली.
बाहेर गावातून, तालुक्यातून प्रत्येक माणूस जो आज कर्मचारी म्हणून आंबेजोगाईला येतो, व्यवसायाच्या निमित्तानं आंबेजोगाईला येतो, त्या प्रत्येक माणसाला वाटतं की बाबा मी आंबेजोगाईमध्ये राहिलं पाहिजे, आंबेजोगाईमध्ये शिक्षण चांगलं आहे, मोठ्या मोठ्या संस्था आहेत, तिथं आपण शिकलं पाहिजे, आपल्या मुलांना तिथं शिकवलं पाहिजे, ह्या भावनेनं माणूस इथं राहायला येतो. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आंबेजोगाईमध्ये आपली संस्कृती टिकवणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं होतं, रस्ते करणं अत्यंत गरजेचं होतं, नाल्या करणं अत्यंत गरजेचं होतं. आज मी तुम्हाला सांगतो की आपण आंबेजोगाई शहरातल्या मोठ्या मोठ्या ज्या गल्ल्यात, त्या गल्ल्यामध्ये रस्ते, सिमेंट रस्ते करण्याचं आपण काम केलं. हे रस्ते करतानाचं काम आपण करत असताना जवळपास 96 कोटी रुपये पहिल्या टप्प्यामध्ये आपण आणले आणि आंबेजोगाईमध्ये 96 कोटीमध्ये आपण ते रस्ते तिथे केले. आज दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण 105 कोटी रुपये आणले, त्याचे रस्ते आणखी चालू करणं बाकी आहे. जवळपास 38 रस्ते त्याच्या माध्यमातून तिथं होणार आहेत. हे 38 रस्ते आपण का सुरू करणार आहेत? कारण लोकांची सोय झाली पाहिजे. आज धनेगावला आंबेजोगाईला पाणी पुरवठा करणारी योजना आमदार नमिता मुंदडांनी मंजूर करून आणली. त्या योजनेसाठी 206 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करून आणले. 206 कोटी रुपयाचा अर्थ तुम्ही समजून घ्या की योजना काय फक्त कागदावर मंजूर झाली नाही, तर धनेगावला त्या पाईपलाईनचे पाईप उतरलेत, पाईपलाईनचं खोदकाम झालंय, पाईपलाईनचं काम धनेगावपासून सुरू आहे. ते काम पुढच्या 7-8 महिन्यामध्ये अंबाजोगाई शहरापर्यंत येणार आहे आणि त्याच्या पुढच्या 4-5 महिन्यामध्ये म्हणजे 11-12 महिन्यामध्ये तुमच्या नळाला पाणी त्या पाईपलाईनच्या माध्यमातून तिथे येणार आहे. हे सांगण्यासाठी तुम्हाला मी इथं आलो. आणि हे कामं आपण मंजूर केले. हे कामं काही फक्त आपण घोषणा करत नाहीयेत, हे कामं सुरू आहेत. आता तुम्ही विचार करताल आणि तुम्ही विचार पण केला पाहिजे, खऱ्या अर्थानं विचार केला पाहिजे की नगरपालिकेच्या पाण्याचा आमदाराचा काय संबंध आहे, नगरपालिकेतल्या गल्लीच्या रस्त्यातला आमदाराचा काय संबंध आहे? हो, संबंध आहे. कारण ज्यांच्या ताब्यामध्ये नगरपालिका होती त्यांनी 25 वर्षामध्ये हे कामं केले नाहीत, म्हणून 2 वर्षामध्ये आमदार नमिता मुंदडांना हे कामं करावं लागले आणि ते 2 वर्षामध्ये कामं आम्ही करून दाखवले. आणि हे 2 वर्षामध्ये कामं करून दाखवताना, कामाचा पाठपुरावा करताना अधिकाऱ्यांची साथ लागते, सर्वसामान्य जनतेची साथ लागते, त्याचा आशीर्वाद लागतो आणि ते काम त्या ठिकाणी करावं लागतं. आज तुम्ही विचार करा, आंबेजोगाईला मी तुम्हाला इतिहास सांगितलं, चांगलं शहर आहे सांगितलं, दवाखाना मोठा आहे सांगितलं, विमलताईंनी दवाखान्याच्या बिल्डिंग आणल्या म्हणून सांगितलं, पंकजाताई मंत्री असताना पंकजाताईंनी बिल्डिंग आणल्या म्हणून तुम्हाला मी सांगतो. हे सगळं झालं तरी अंबाजोगाई शहरामध्ये तुम्हाला मला आज लहान लेकरं आहेत, तुम्ही विचार करा ज्यांच्याकडे नगरपालिका आहे, 25 वर्षामध्ये आंबेजोगाईमध्ये गार्डन नाही, जे गार्डन आहे त्या गार्डनला कुलूप आहे. इतके सारे ओपन स्पेस जे आहेत ते ओपन स्पेसवर कब्जा करण्याचं काम ह्या सगळ्या लोकांनी केलं. एकही ओपन स्पेस डेव्हलप केला नाही. नगरपालिकेचं स्वतःचं हक्काचं गार्डन असताना त्याला 10-10 वर्ष 11-11 वर्ष लॉक लावून ठेवलं. मग सर्वसामान्य जनतेच्या मुलांनी कुठं जायचं? सामान्य माणसाच्या मुलांना गार्डनला जाऊ वाटत नाही. आज अंबाजोगाई सारख्या शहरामध्ये 18 पगड जाती धर्माचे लोक राहतात. आपल्या गावाची ओळख देशात जरी कुठे वाईट घटना घडली तर अंबाजोगाई शांत राहतं म्हणून आपल्या गावाची ओळख आहे. ही ओळख पुसून टाकण्याचं काम काही लोक या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतायत. आज गार्डन जर अंबाजोगाईमध्ये आपण आणण्याचा प्रयत्न केला, मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, अंबाजोगाई शहराच्या गार्डनसाठी आमदार नमिता मुंदडांनी 20 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केले.
10 कोटी रुपयाचं गार्डन आपण इथल्या मुकुंदराज स्वामी सभागृह आहे आपलं, आद्यकवी मुकुंदराज स्वामी सभागृह, त्या सभागृहाच्या अलीकडे त्याचं टेंडर झालंय, त्याचं काम पुढच्या 2 महिन्यामध्ये सुरू होणार आहे. तिथं गार्डन झाल्यानंतर काय होईल, जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना फिरायला ट्रॅक होईल. आज लोक सकाळी उठून कुणी पोखरी रोडला फिरायला जातोय, कुणी भित्ता रोडला फिरायला जातोय, कुणी मुकुंदराज रोडला फिरायला जातोय, कुणी पठाण मांडवा रोडला सकाळी व्यायाम करायला जातोय. जर अंबाजोगाई शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी गार्डन झालं तर तिथं रनिंग ट्रॅक होईल. तुम्हाला सगळ्यांना सकाळी सकाळी तिथं जॉगिंगला जाता येईल. तुमच्याबरोबर लहान लेकरं आले त्यांना घसरगुंडी खेळता येईल. तुमच्याबरोबर थोडे मोठे लोक आले त्यांना तिथं मांडी घालून गवतावरती बसता येईल. याचा विचार करण्याचं काम ह्या लोकांचं नव्हतं का ज्यांच्याकडे 25 वर्ष नगरपालिका होती? आज तुमची एखादी महिला आमदार शिकलेली आहे, आर्किटेक्ट आहे, तुमच्यासाठी प्रामाणिकपणे काम करायली तर तिला संपवण्यासाठी सगळे गावातले पुढारी एक झाले. गावातल्या पुढाऱ्यांनी एक व्हावं, आमचं त्याच्याबद्दल काही मत नाही, पण एक होताना तुम्ही काय केलं हे पहिले सांगितलं पाहिजे. आम्हाला संपवण्याचा विषय बोलण्यापेक्षा त्यांच्याकडे नगरपालिका 25 वर्ष होती का 15-15 दिवसाला पाणी अंबाजोगाईला येत होतं? आज ज्यावेळेस सिमेंट रस्त्याचे काम आम्ही सुरू केले, हे सिमेंट रस्त्याचे कामं सुरू असताना त्यांनी त्यांचा कोणीतरी नगरपालिकेचा त्यांच्या मार्फतचा कंत्राटदार होता, त्या कंत्राटदाराला सांगितलं पाणी लिकेज झालं म्हणून गावात सांग. काय म्हणून सांग, तर आमदारांनी काम सुरू केले म्हणून त्यांच्याकडे जाऊन पाणी मागा. आता आपल्या घरचा स्लॅब जरी आपण टाकायचा म्हणलं तर तुम्हाला आम्हाला वॉटरिंग करावं लागते, मग सिमेंट रस्त्याला वॉटरिंग करायची नाही. आज तुम्ही बघा, ज्यांच्याकडे नगरपालिका 25 वर्ष होती त्यांनी केलेले रस्ते बघा, त्यांनी केलेले रस्ते आपल्या करंजुळीपेक्षा लहान आहेत आणि आमदार नमिता मुंदडांनी केलेले रस्ते एक एक फुटाचे जाडीचे रस्ते, हे त्यांच्यातला आमच्यातला फरक आहे. म्हणून तुम्ही आम्हाला मतदान या ठिकाणी करायचं. आम्ही काही काय उद्या भविष्यात करणार आहेत, आम्ही तुमच्या आशीर्वादाच्या जीवावरती गावामध्ये काम करतो. आज तुमच्या हक्काचा आमदार या ठिकाणी अंबाजोगाई शहराला भेटलाय. आमदार नमिता मुंदडा स्वतः प्रत्येक रस्त्यावरती जाऊन रस्ते तपासते. हत्तीखान्याला आपण त्या ठिकाणी पैसे आणले. एखादा बाहेर गावचा माणूस आला, तुमच्या घरी पाहुणा आला, त्याला अंबाजोगाईत काय दाखवायचं? आपल्याला त्याला हत्तीखान्यामध्ये घेऊन जाता आलं पाहिजे, आमलेश्वरच्या मंदिरात नेता आलं पाहिजे, खोलेश्वरच्या मंदिरात त्याला नेता आलं पाहिजे, मुकुंदराज स्वामीच्या दर्शनासाठी त्याला नेता आलं पाहिजे. म्हणून आपण तिथल्या पायऱ्या नीट केल्या, त्या ठिकाणी आपण तिथली कामं नीट करण्याचा प्रयत्न केला. कारण जर उद्या बाहेर गावचा पर्यटनासाठी माणूस इथं आला तर तुमच्या आमच्या नवीन पिढीच्या हाताला काम मिळेल. जे लोक आज हॉटेल टाकणार आहेत, व्यवसाय करणार आहेत, ऑटो चालवणारे लोक आहेत, कुठल्याही क्षेत्रातले लोक असले त्या लोकांना सगळ्याला काम हाताशी भेटणार आहे. हे सगळं काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी आमदार नमिता मुंदडांच्या माध्यमातून केलाय. काम आम्हाला भरपूर करायचे, गावाचा बदल आपल्याला करायचा आहे. आज मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, अंबाजोगाई शहरामध्ये आपल्या अनेक असे ठिकाण आहेत की जे ठिकाणं डेव्हलप करण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून तिथं होणार आहे. अंबाजोगाईला आम्हाला वाटतं, आपण सगळेजण म्हणतो की बाबा जिल्हा आपला अंबाजोगाई झाला पाहिजे. तुम्ही विचार करा, विमलताईची काय दूरदृष्टी होती. MH 44ची पासिंग आपली 2006 साली विमलताईंनी चालू केली.
आज बीड जिल्ह्याचे RTO office असेल, महाराष्ट्रातल्या जे काही 50 RTO office आहेत, 50 RTO office पैकी 25 RTO office किरायच्या जागेत आहेत. आज अंबाजोगाईचं सुद्धा RTO office किरायच्या जागेत चालतं, 15 वर्षापासून ते चालतं. आम्ही सरकारकडे पाठपुरावा केला आणि आपल्या अंबाजोगाई शहराला लोखंडी सावरगावच्या ठिकाणी विमलताईंनी त्यावेळेस लोखंडीने आणि श्रीपत्र्यावाडीच्या लोकांनी आपल्याला जमीन दिली. त्या जमिनीवरती आज 12 कोटी रुपये खर्च करून RTO office उभं राहिले. ते जर परमनंट RTO office उभा झालं तर तिथं 4 लोकांना मेडिकल टाकता येईल, हॉटेल टाकता येईल, बाकीचे त्यांना व्यवसाय करता येतील. जे RTO office बरोबर तिथं लोक नोंदणीचं काम करतात त्यांच्या हाताला काम तिथं भेटणार आहे. आज तिथं आपण ट्रॅक करतोय, फिटनेस ट्रॅक करतोय. फिटनेस ट्रॅक आपण का करतोय? फिटनेस ट्रॅक आज लातूर सोडलं तर मराठवाड्यामध्ये कुठं पण नाही. थेट औरंगाबादला, संभाजीनगरला तिथं फिटनेस ट्रॅक आहे. तो ट्रॅक वाहनांचा आपण अंबाजोगाईला करतोय. ते करण्यामागचं कारण की लातूरला एवढा मोठा दाल मिल आहे, तिथं मोठ्या मोठ्या ट्रक येतात, त्यांची वर्षाला टेस्ट घ्यावं लागते ड्रायव्हिंगची. तर त्या लोकांनी गाडी तपासण्यासाठी अंबाजोगाईला यावं आणि अंबाजोगाईला जर माणूस आला तर 100-200 रुपयाचा त्यानं जर काही व्यवहार केला तर आपल्या तरुणांच्या हाताला तो जावा. त्यामुळे आम्ही तिथं फिटनेस ट्रॅक करायला लागलो. हे विचार फक्त आपणच करायचा आणि समोरच्याने काय करायचं तर आपल्या विरोधात प्रचार करायचा आणि प्रचार करून मी गावाचा विकास केला म्हणून सांगायचा. हे जे लोक तुम्हाला विकास केला म्हणून सांगायलेत ना, मी तुम्हाला खोटं बोलत नाही, ह्यांच्या दारातले रस्ते सुद्धा आम्ही मंजूर केले. आमदार नमिता मुंदडांनी ह्यांच्या दारातले रस्ते मंजूर केले. 2 महिन्यांना काम सुरू होणार आहे आणि त्याचं उद्घाटन आमदार म्हणून नमिता मुंदडा तिथं उद्घाटनाला जाणार आहे. तुम्ही बघा तुम्ही 2 महिन्यानंतर. एवढं चांगलं काम आम्ही त्या ठिकाणी प्रामाणिकपणे करतो. कामाचा दर्जा आपण चांगला ठेवतो आणि कामाचा दर्जा ठेवायचा असेल, गावाचा दर्जा टिकवायचा असेल तर दर्जेदार माणूस विधानसभेमध्ये गेला पाहिजे. आज तुम्ही एक महिला आहे, तुम्ही विचार करा, महाराष्ट्र शासनानं लाडकी बहीण योजना म्हणून त्या ठिकाणी योजना काढली. का काढली लाडकी बहीण योजना काढली? ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी पंतप्रधानांनी सन्मान निधी दिला, मुख्यमंत्र्यांनी सन्मान निधी दिला. आज लाडकी बहीण योजना काढण्याचं कारण आहे की स्वतः महिला सक्षम झाल्या पाहिजेत. आणि सक्षमीकरण करणं म्हणजे फक्त महिलांना स्वावलंबी करणं, सक्षमीकरण करणं म्हणजे त्यांना अधिकार देणं. आणि आज अधिकार दिल्यानंतर तुम्ही विचार करा की आपल्या भागातल्या प्रत्येक ठिकाणी आपण लाडक्या बहिणीचे कॅम्प घ्यायला सुरुवात केली. अनेक ठिकाणी आपण कॅम्प घेतले. बऱ्याच ठिकाणी ते कॅम्प घेत असताना आपण तिथं सरकारकडे मिटिंग घेतल्या आणि अंबाजोगाई शहरातल्या सर्व बऱ्यापैकी महिलांना त्याच्यातून आपण लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न केला. हे जे लोक आज पेपरला सांगायलेत की उद्या आम्ही ह्याची रक्कम वाढवू, 3 महिन्याखाली हे लोक म्हणत होते योजना बंद पडणार आहेत. हेच लोक होते जे आज समोरच्या पक्षाचे लोक तुमच्याकडे येणार आहेत आणि आम्ही तुम्हाला अमुक पैसे मिळवून देऊ, भविष्यामध्ये पैसे मिळवून देऊ. गेल्या महिन्यापर्यंत हे लोक म्हणत होते की योजना टिकणार नाही, हेच लोक आहेत. आणि त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब असतील, पंकजाताई असतील, बाकीचे राज्यातले नेते असतील, आमदार नमिता मुंदडा असतील, हे लोक तुम्हाला सांगायला होते काळजी करू नका, तुमची योजना बंद पडणार नाही, तुमचा आशीर्वाद त्यांना गरजेचा आहे, हे तुम्हाला ते त्या ठिकाणी सांगायला होते. आज तुम्हाला मदत करण्याचं काम त्या माध्यमातून त्यांनी केलं. खूप सारं काम आपल्याला करायचंय, गावाचा विकास आपल्याला करायचंय, गाव बदलायचंय. आणि तुम्ही बारकाईनं बघा, आपलं गाव बदलायला लागलंय. जे लोक आज बाहेर गावातून येतात, दिवाळीला आलेल्या अनेक लोकांनी आम्हाला फोन केले आणि त्यांनी सांगितलं की अंबाजोगाईमध्ये एवढा मोठा डांबरी रस्ता बघितला, सिमेंट रस्ता बघितला, अक्षय भैया आम्हाला आनंद झाला की तुम्ही आमचं गाव बदलायला लागलात, नमिताताई चांगलं काम करायला म्हणून लोक आम्हाला सांगायला लागले. हे लोक आलेले सांगितलेलं ह्यांच्या मनामध्ये, ह्यांच्या पोटामध्ये गोळा उठतो, दुसऱ्यांना काम नाही केलं पाहिजे, दुसऱ्या सरकारने काय काम नाही केलं पाहिजे. आज मला सांगा, इतके काम आहेत अंबाजोगाईमध्ये जे भविष्यामध्ये आपल्याला करायचे. माझी तुम्हाला विनंती आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा प्रामाणिक विचार करा. तुमच्यासाठी प्रामाणिकपणानं कोण झटणार आहे ह्याचा तुम्ही विचार करा. इलेक्शन येतील, इलेक्शन जातील, इलेक्शन 4 दिवसावर आहे. 4 दिवसाचं इलेक्शन तुमचं पुढचं 5 वर्षाचं भविष्य ठरणार आहे. तुमच्यासाठी 5 वर्ष कोण प्रामाणिकपणे काम करणार आहे हे त्या गोष्टी ठरणार आहेत. तुम्हाला विधानसभेमध्ये स्वतःच्या हक्कानं तिथं बोलणारा आमदार पाहिजे का कोणाच्या तरी म्हणण्यावरती चालणारा आमदार पाहिजे हे तुम्ही गावाने ठरवण्याची गरज आहे. तुम्हाला आज हक्कानं तिथं विधानसभेमध्ये भांडणारा आमदार पाहिजे का ह्यांच्या होला हो मिसळणारा आमदार पाहिजे हे तुम्हाला या ठिकाणी ठरवायचं आहे. आपल्या गावाचा नकाशा बदलण्याचं काम, आपल्या गावाचा विकास करण्याचं काम आमदार नमिता मुंदडांनी तुमच्या आशीर्वादानं प्रामाणिकपणे केलंय. त्यांना मदत करण्यासाठी, त्यांना आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही सगळे व्यासपीठावरची मंडळी इथं आलो. या भागामध्ये आल्यानंतर सुद्धा माझ्या आधी आम्ही कार्यक्रमाला याच्या आधी गल्लीतल्या अनेक लोकांचं मनोगत झालं म्हणून मला सांगितलं. प्रामुख्यानं 3 प्रश्न तुमच्या भागातले मला इथं लोकांनी सांगितले की त्यातला सगळ्यात पहिला प्रश्न होता की इथं वाचनालय, त्या वाचनालयाचं नूतनीकरण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्या वाचनालयाच्या बाबतीमध्ये तुम्ही काळजी करू नका, नगर परिषदेच्या माध्यमातून असेल नाहीतर नमिता मुंदडांच्या माध्यमातून असेल, गावाला शोभल असं वाचनालय इथं करण्याचं काम आम्ही भविष्यामध्ये करू एवढा विश्वास तुम्हाला मी या ठिकाणी देतो. आज अंबाजोगाईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं आम्ही लायब्ररी सुरू केली नगरपालिकेच्या माध्यमातून. ती लायब्ररी आपण इथं सुरू केली. जागा होती इथं बघा, आपल्या नगरपालिकेचा स्विमिंग पूल आहे LIC कॉलनीच्या पाठीमागे, जागा पडून होती. एक दिवस स्विमिंग पूलची पाहणी करण्यासाठी आमदार, आता विषय निघाला म्हणून तुम्हाला सांगतो मी, आमदार नमिता मुंदडा त्या स्विमिंग पूलची पाहणी करण्यासाठी तिथं बाकीचं काम बघण्यासाठी गेले. नगरपालिकेचे सीओ सोबत होते, बाकीचे अधिकारी सोबत होते. तिथं चर्चा निघाली, आमदारांनी सीओला विचारलं, बाबा इतकी मोठी बिल्डिंग आहे, ह्याला काहीतरी आपण इथं करू, इथं रिकामा कशाला बिल्डिंग तुम्ही ठेवता? ते म्हणले नाही, आम्हाला मेंटेनन्स नाही, असं नाही तसं नाही, 12 कारण त्यांनी सांगितले. आमदारांनी त्यांना सांगितलं इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं तुम्ही लायब्ररी सुरू करा, वाचनालय सुरू करा, लर्निंग सेंटर सुरू करा. आज आपल्या गावामध्ये खेड्यापाड्यातले, शहरातले अनेक लोक MPSC तयारी करायला येते, परीक्षेची तयारी करायला तिथं मुलं येते. ग्रामीण भागातली मुलं, येल्ड्याचे, चिचखंडीचे परिसरातले मुलं मिलिटरीच्या पोलीस भरतीसाठी आंबेजोगाईला येतात. आज यांना रिडिंग रूम पाहिजे, लायब्ररी पाहिजे. एखाद्या ग्रामीण भागातल्या मुलाला स्वस्तामध्ये तिथं मोफत तिथं जाऊन बसून अभ्यास करता आला पाहिजे, तिथं नगरपालिकेची जिम पाहिजे. हे सगळे विषय तिथं आपण त्या ठिकाणी केलेत आणि ते चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न झालाय. त्याच धर्तीवरती चांगलं वाचनालय आपल्या गल्लीला शोभल असं आम्ही इथं करण्याचा प्रयत्न करू. दुसरा विषय इथं प्रामुख्यानं मांडला की गणपती मंदिराचा कळसाचा काहीतरी विषय होता, गल्लीतल्या सर्व लोकांनी एकत्रित बसावं, आमच्या प्रमुखांना सांगावं, त्यामध्ये जी मदत आम्हाला करणं शक्य होईल ते प्रामुख्यानं आम्ही तिथं करू. आणि आम्ही दिलेला शब्द आणि सांगितलेलं काम पूर्ण करणारी माणसं आहेत. आम्ही तुम्हाला कधी खोटा शब्द देणार नाहीत आणि जो शब्द दिला ते आम्ही पाळूपर्यंत शांत बसणार नाही, तेवढा विश्वास तुम्ही आमच्यावरती ठेवा. तिसरा विषय तुम्ही इथं सांगितला की मारुती मंदिराचा जीर्णोद्धार तिथं करायचा आहे, त्याच्या संबंधितल्या काय आपल्याला निधी उपलब्ध करून देता येईल, जीर्णोद्धार कशा पद्धतीनं करायचा आहे, त्यासाठी आपण करू, कारण भविष्यामध्ये आपल्याला चांगलं काम करायचं आहे. आणि आणखी एक विषय इथं आल्यानंतर मला इथं सांगितला गेला की इथं परीट समाजाचं सभागृह आहे, त्या सभागृहाची काहीतरी अवस्था ठीक नाहीये, त्याच्यामध्ये उद्या बदल करणं असं काही लोकांचं तिथं अपेक्षित आहे. त्याची कागदपत्राची व्यवस्थित तपासणी करून भविष्यामध्ये त्याचं व्यवस्थित करण्यासाठी जी काही मदत आपल्याला लागेल, योग्य कागदपत्र असल्यानंतर आपण ते काम हाताशी घेऊ आणि हे चारही सांगितलेले कामं आपण पूर्णत्वाकडे नेण्याचा प्रयत्न करू. फक्त हेच आम्हाला तुमचा आशीर्वाद, तुमची साथ हीच आमची ताकद आहे. यायला खरं तर उशीर झाला, कारण 4 दिवस प्रचाराचे राहिलेले. आमदार नमिता मुंदडाला तिथे यायचं होतं, पण त्या नेकनूरच्या भागामध्ये असल्यामुळं, केज तालुक्यामध्ये असल्यामुळं त्यांना तिथून वेळेवरती पोहोचणं शक्य नव्हतं. म्हणून मी केजला असल्यामुळं मी अलीकडून जवळ इथं अंबाजोगाईला या ठिकाणी आलो. शेवटी अंबाजोगाई हे आपलं गाव आहे, उमेदवाराचं गाव आहे. उमेदवारांनी तुम्हाला गेल्या 5 वर्षामध्ये चांगलं काम करून दाखवलंय आणि त्या कामाची पावती म्हणून तुम्ही आम्हाला एकदा परत आशीर्वाद द्यावा, हे आशीर्वाद मागण्यासाठी मी इथं या ठिकाणी आलोय. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला भारतीय जनता पक्षाच्या आणि महायुतीच्या अधिकृत उमेदवार नमिता मुंदडा यांच्या नावासमोरील जे कमळ चिन्ह आहे त्या कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून आपण त्यांना निवडून द्यावं आणि मशीनवरती 2 नंबरला त्यांचं नाव आहे, मशीनवरचं दुसऱ्या क्रमांकाचं बटन दाबून आपण त्यांना परत एकदा विधानसभेमध्ये जाण्याची संधी द्यावी आणि आशीर्वाद द्यावा, एवढीच विनंती या प्रसंगी करतो. आणि इथं आल्यानंतर माझा सत्कार केला, बोलण्याची संधी दिली आणि मोठ्या प्रमाणावरती माता भगिनी आणि सर्व ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले, असं सर्वांचं मनापासून आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.